किनगाव जट्टू येथील प्रवासी निवारा चुकीच्या ठिकाणी, सार्वजनिक बांधकाम विभागावर प्रवासी नाराज, वरिष्ठ लक्ष घालतील का? आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे लोणार प्रतिनिधी अनिल वायाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथील मुख्य रस्त्यावरील प्रवासी निवारा हा जिथे एस टी बस थांबते त्या ठिकाणी न थांबता दुसऱ्या ठिकाणी बांधण्यात आला. त्यामुळे प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी आहे. संबंधित यंत्रणा प्रवाशांची नाराजी दूर करणार का? किनगाव जट्टू येथे आठवडी बाजार भरतो. या बाजाराला आठ ते दहा गावातील नागरिक येत असतात. तसेच शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींसह प्रवाशांची वर्दळ असते. अनेक वर्षापासून किनगाव जट्टू येथे प्रवासी निवाऱ्याची आवश्यकता होती, मात्र चुकीच्या ठिकाणी प्रवासी निवारा बांधण्यात आला आहे की अशा ठिकाणी प्रवासी बसतच नाहीत व त्या ठिकाणी बसही थांबत नाही. बस वेगळ्या ठिकाणी थांबते आणि प्रवासी निवारा वेगळ्या ठिकाणी बांधण्यात आला. भुमराळा, देवानगर, बिबखेड, सावरगाव तेली, वझर आघाव, लोणार, किनी, थायफळ या गावातील प्रवासी त्या प्रवासी निवाऱ्यात जर बसले तर त्यांना लोणारकडून एस टी बस आली तर ती दिसत नाही आणि कळत सुद्धा नाही आणि बीबी दुसरबीडकडे जाणाऱ्या प्रवाशांना सुद्धा या निवाऱ्याचा फायदा होत नाही. मग सार्वजनिक बांधकाम विभागाने अशा ठिकाणी प्रवासी निवारा का बांधला असा प्रश्न आता प्रवाशांना पडला आहे. चुकीच्या निर्णयामुळे प्रवाशांचे मात्र प्रचंड हाल होत आहेत. वरिष्ठांनी याकडे लक्ष घालून ज्या ठिकाणी एस टी बस थांबते अशा ठिकाणी प्रवासी निवारा बांधावा अशी मागणी किनगाव जट्टूसह परिसरातील प्रवासी करत आहेत.
काहीच नाही, दुसरी कॅन्टीन करायला ना रोडवर एक इकडं दवाखाना, सरकारी दवाखाना इकडं कुठेतरी.
नाही, ही जी झाली याच्याबद्दल काय?
ते त्याच्याकरता फक्त जी सार्वजनिक बांधकाम विभागाने जिथं घेतलेली आहे ती गलत ठिकाणी आहे. योग्य ठिकाणी जिथं बस थांबते तिथंच घेण्यात यावी, अशी माझी सार्वजनिक बांधकाम विभागाला अशी गावाच्या वतीनं कळकळीची विनंती आहे की जिथं बस थांबते त्याच ठिकाणी बांधण्यात यावी. आज ह्या किनगाव जट्टू बस स्टँडवरली जी सार्वजनिक कॅन्टीन एस टी कॅन्टीन असते ती सार्वजनिक बांधकाम विभागाने ह्या ठिकाणी जिथं बांधायची तिथं न बांधता त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि स्थानिक काही पदाधिकाऱ्यांनी संगनमत करून ही ज्या ठिकाणी बांधायची तिथं न बांधता लोणारकडे जाणाऱ्या प्रवाशांना इथे येऊन बसायला बरोबर नाही, कारण इथं बस येतच नाही, ती लोणार जाणारी तिकडूनच परत जाते. त्यामुळं ही जी कॅन्टीन या ठिकाणी बांधण्यात आलेली ही जिथं बस थांबाय त्याच ठिकाणी योग्य ठिकाणी बांधण्यात यावी अशी वरिष्ठ बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी याची तात्काळ दखल घेऊन ही जी कॅन्टीन या ठिकाणी बांधलेली आहे ही या ठिकाणी न बांधता जिथं लागते, जिथं आवश्यकता आहे तिथंच बांधावी आणि ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी काही संगनमत केले असेल त्याची योग्य ती चौकशी करून याची पूर्णशी दखल घ्यावी अशी किनगाव जट्टू गावाच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.